नमस्कार मंडळी, मी तृप्ती, शुभम रोटे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तुळशी आणि शिवलिंग ह्या दोन्हीला अत्यंत पवित्र मानले जाते. तुळशी ही हरिप्रिया म्हणजे भगवान विष्णूची प्रिय आहे, तर शिवलिंग हे भगवान शंकराचे रूप आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ह्या दोन अत्यंत पवित्र गोष्टी एकत्र ठेवल्यास याचे गंभीर नकारात्मक परिणाम दिसू शकतात. पण अनेक जण नकळत ह्या चुका करतात आणि मग त्यांच्या घरात आर्थिक अडचणी, अशांती, आरोग्याच्या समस्या सुरू होतात. आज आपण याच गंभीर विषयावर बोलणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही माहिती तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात आधी आपण पाहणार आहोत तुळशी आणि शिवलिंगाचं महत्त्व. तुळशीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. जिथे तुळस असते तिथे सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी नांदते असं म्हणतात. तुळशीची पूजा केल्याने घरात सुख शांती येते आणि आरोग्यही चांगलं राहतं. शिवलिंग हे भगवान शंकराचं निराकार रूप आहे. शिवलिंगाची पूजा केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात, दुःख दूर होतात आणि मोक्ष मिळतो अशी श्रद्धा आहे. पण या दोन पवित्र गोष्टींना एकत्र का ठेवू नये, यामागे एक पौराणिक कथा आणि काही ज्योतिषीय कारणं आहेत. यामागे खूप जुनी आणि महत्त्वाची पौराणिक कथा आहे. प्राचीन काळी जालंधर नावाचा एक अत्यंत पराक्रमी आणि शक्तिशाली असुर होता. त्याची पत्नी वृंदा ही भगवान विष्णूची निस्सीम भक्त होती आणि ती एक पतिव्रता स्त्री होती. तिच्या पतिव्रताच्या पुण्याईमुळे जालंधराला कुणी हरू शकत नव्हतं. जालंधरने आपल्या शक्तीच्या जोरावर स्वर्ग आणि पृथ्वीवर हाहाकार माजवला होता. देवता आणि ऋषीमुनी त्रस्त झाले होते. भगवान शिव आणि इतर देवतांनी त्याला हरवण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण वृंदाच्या पतिव्रतामुळे ते शक्य होत नव्हतं. शेवटी भगवान विष्णूंना वृंदाच्या पतिव्रतेचा भंग करावा लागला, जेणेकरून जालंधराचा वध करता येईल. भगवान विष्णूंनी जालंधराचं रूप घेतलं आणि वृंदासोबत छल केला. जेव्हा वृंदाला हे कळलं तेव्हा तिला खूप दुःख झालं आणि तिने भगवान विष्णूंना शाप दिला की ते दगड होतील. त्यानंतर वृंदा सती गेली आणि तिच्या चितेच्या राखेतून तुळशीचं रोप उगवलं. भगवान विष्णूंनी वृंदाला वरदान दिलं की तुळशीच्या रूपात ती नेहमी त्यांच्यासोबत राहील आणि त्यांना तुळशीशिवाय कोणतंही अन्न किंवा पूजा पूर्ण मानली जाणार नाही. या कथेनुसार जालंधर हा शंकराचा म्हणजे शिवाचा शत्रू होता आणि वृंदा ही त्याची पत्नी होती. वृंदाला नंतर तुळशीचंच रूप मिळालं. त्यामुळे जालंधराचा शत्रू असलेल्या शंकराच्या लिंगाला म्हणजे शिवलिंगाला तुळशीजवळ ठेवणं अशुभ मानलं जातं. तुळस ही वृंदाचं रूप असल्याने ती भगवान शिवाला स्वीकार करत नाही असं मानलं जातं. केवळ पौराणिक कथाच नाही तर यामागे काही ज्योतिषी आणि ऊर्जा स्तरावरची कारणंही आहेत. तुळस ही सात्विक आणि शीतलता प्रदान करणारी वनस्पती आहे, तर शिवलिंगातून प्रचंड ऊर्जा आणि उष्णता बाहेर पडते. या दोन भिन्न ऊर्जांचा संगम योग्य मानला जात नाही. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीचा संबंध बुध आणि शुक्राशी आहे, तर शिवलिंगाचा संबंध मंगळ आणि शनीशी आहे. या ग्रहांचा एकत्र प्रभाव काही विशिष्ट परिस्थितीत अनुकूल मानला जात नाही. असं मानलं जातं की तुळशीजवळ शिवलिंग ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि घरातून धनधान्य कमी होऊ लागतं. या दोन शक्तींचा योग्य समन्वय नसल्याने घरात अशांती, भांडण आणि कौटुंबिक कलह वाढू शकतात. जर तुम्ही नकळत ही चूक केली असेल आणि तुमच्या घरात तुळशीजवळ शिवलिंग ठेवलं असेल तर घाबरून जाऊ नका. यावर काही उपाय आहेत. तर सर्वात आधी शिवलिंग तुळशीजवळून काढून योग्य ठिकाणी म्हणजे देवघरात किंवा इतर पवित्र जागी स्थापित करा. तुळशीच्या आणि शिवलिंगाच्या जागेवर गंगाजल शिंपडून शुद्धीकरण करा. भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची क्षमा मागा की आपण अज्ञानामुळे ही चूक केली. यानंतर तुळशीची आणि शिवलिंगाची त्यांच्या योग्य जागी नियमितपणे पूजा करा. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलंच असेल की तुळशीजवळ शिवलिंग का ठेवू नये. आपल्या परंपरा आणि श्रद्धांमागे काहीतरी खोल अर्थ दडलेला असतो. या नियमांचं पालन केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी नांदते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. चला तर मग मंडळी, आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.